आधी एक चार दोन ओळी की अ, माणसांची आदळ असणाऱ्या ठिकाणी साप फिरकत नाही. माणसांची आदळ असणाऱ्या ठिकाणी साप फिरकत नाही. सापांची बिळं उद्ध्वस्त करून माणसं राहू लागली. कदाचित हेही एक कारण असू शकतं माणसं विषारी होण्यामागचं. कदाचित हे एक. धन्यवाद. की माणसांच्या आदळ असणाऱ्या ठिकाणी साप फिरकत नाही. सापांची बिळं उद्ध्वस्त करून माणसं राहू लागली. कदाचित हेही एक कारण असू शकतं माणसं विषारी होण्यामागचं कदाचित. कवितेचं शीर्षक आहे मी कधीच थांबलो नाही. मी कधीच थांबलो नव्हतो कुठेच कायमचा मुक्कामी. मी कधीच स्वप्न पाहिली नव्हती पोटभर भाकरीची. मला कधीच लाज वाटली नाही फुटलेल्या पाठीची आणि फाटलेल्या दप्तराची. मी कधीच थांबलो नव्हतो कुठेच कायमचा मुक्कामी. मी कधीच स्वप्न पाहिली नव्हती पोटभर भाकरीची. मला कधीच लाज वाटली नाही फुटलेल्या पाठीची आणि फाटलेल्या दप्तराची. माझा सारेच लाड करायचे टरकलेल्या चड्डीत आणि बिनगुंड्याच्या शर्टात. माझा सारेच लाड करायचे टरकलेल्या चड्डीत आणि बिनगुंड्याच्या शर्टात. मला कधीच चटके भासू दिले नाही या रखरखत्या फुपाट्याने. मी कधीच रडलो नाही गरम विटाच्या चटक्याने. मला कधीच चटके भासू दिले नाही या रखरखत्या फुपाट्याने. मी कधीच रडलो नाही गरम विटाच्या चटक्याने. मी मातीशी इमान राखून पुढे निघून घेतलो. मी मातीशी इमान राखून पुढे निघालो तेव्हा धुतल्या कबशा आणि टेबलेही साफ केली. मी मातीशी इमान राखून पुढे निघालो तेव्हा धुतल्या कबशा आणि टेबलेही साफ केली. मी घासली थोडी भांडी थोडी झाडांची सेवा केली. मी घासली थोडी भांडी थोडी झाडांची सेवा केली. त्यांनी कधीच माझ्यात आणि त्यांच्या कुत्र्यात फरक केला नाही. त्यांनी कधीच माझ्यात आणि त्यांच्या कुत्र्यात फरक केला नाही. त्यांनी दोघांनाही एकाच ताटात वाटून वाढून दिले. कुत्रे लाजले पण मी लाजलो नाही. धन्यवाद. त्यांनी दोघांनाही एकाच ताटात वाढून दिले. कुत्रे लाजले पण मी लाजलो नाही. मी कुत्र्याच्या प्रामाणिकपणाला नमन करत निघून गेलो जीवनाचे कोडे सोडवण्यासाठी. मी कुत्र्याच्या प्रामाणिकपणाला नमन करत निघून गेलो जीवनाचे कोडे सोडवण्यासाठी. मी अनेक रात्र जागून काढल्या छापखान्याच्या दुनियेत आणि मला कागदाची कमी पडली नाही माझं भविष्य लिहिण्यासाठी. मी अनेक रात्र जागून काढल्या छापखान्याच्या दुनियेत मला कधीच कागदाची कमी पडली नाही माझं भविष्य लिहिण्यासाठी. मी हसत हसत वळालो रंगाच्या जगाकडे. मी हसत हसत वळालो रंगाच्या जगाकडे आणि डोळे भरून यायचे कालच्या आठवणीने शबासकीची थाप पडल्यावर डोळे भरून यायचे. धन्यवाद.
धन्यवाद सुनील सर.